नमस्कार, मी निशा. तुम्हाला कधी असं वाटतं का की तुमच्या विचारांचा गोंधळ होत आहे? मन सतत विचारांच्या चक्रात अडकत आहे. तुमच्या मनात सतत तेच तेच विचार येत आहेत. रात्री झोप लागत नाही. सततच्या विचारामुळे तुमचं जीवन कठीण होत चाललंय. हे सगळं का होतंय माहितीये? overthinkingमुळे. तर या व्हिडिओमध्ये आपण overthinking किंवा अतिविचार याविषयी चर्चा करणार आहे. overthinking म्हणजे काय, त्याचे काय परिणाम होतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे overthinking कमी कसं करायचं, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. पण त्याआधी तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करून घ्या. तर overthinking म्हणजे काय? तर एखाद्या गोष्टीवर नुसतेच विचार करत राहणं, त्यावर कुठलाही ठोस निर्णय न घेणं किंवा कृती न करणं. फक्त तेच तेच विचार करत बसणं. मग ती गोष्ट घडून गेलेली असो किंवा अजून ती गोष्ट घडलीच नाही, त्या गोष्टीवर विचार करत बसणं. अतिविचार ही कृती नैसर्गिक नाही आणि आवश्यकही नाही. ही हानिकारक कृती आहे जी आपण थांबवू शकतो, पण तशी आपली इच्छा हवी. बऱ्याचदा आपण अतिविचार करतोय हे लक्षात येणं सुद्धा कठीण होऊन जातं, कारण अतिविचार करणारे लोक आपली चिंता खूप मोठी आहे हे स्वतःला पटवून देण्यात तरबेज असतात. अतिविचार किंवा overthinking केल्यामुळं नकारात्मक आणि त्रासदायक विचार निर्माण होतात. आपला आत्मविश्वास डळमळीत होतो आणि प्रेरणा नाहीशी होते. पण याहून जास्त भयानक म्हणजे अतिविचारामुळे कोणत्याही प्रसंगाकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन बदलतो. तुम्ही अजून निगेटिव्ह विचारांवर लक्ष केंद्रित करता. आपल्याकडून एखादी छोटी चूक झाली तरी आपण त्याबद्दल सतत विचार करून आपल्याला नंतर ती चूक खूप मोठी वाटायला लागते आणि त्यामुळे भविष्यात आपण अजून चुका करू असं वाटायला लागतं. नकारात्मक विचारांची साखळी निर्माण होते आणि आपला आत्मविश्वास कमी होतो. आपण बऱ्याचदा आपल्या क्षमतांवर शंका घेत राहतो. आपल्याला फक्त आपल्या चुका आणि कमतरता दिसतात. स्वतःला खूप ग्रँटेड घ्यायला सुरू करतो आणि त्यामुळं नवीन गोष्टी करायला घाबरतो. मला हे जमेल का? कोण काय म्हणेल? माझी चूक झाली तर लोक हसतील का? यासारख्या नकारात्मक विचारांमुळं आपण घाबरतो. आपण जर एखाद्या गोष्टीला पॉझिटिव्हली पाहण्याऐवजी जर निगेटिव्ह विचार करत राहिलो तर भीती, चिंता, ताण वाढत जातो. लक्षात घ्या, गरजेपेक्षा जास्त केलेले विचार फक्त गिरट्याच घालत राहतात. कधी कधी असं वाटतं की ते आपल्या इच्छेविरुद्ध आपल्या मनात घुसखोरी करत आहेत. जेव्हा आपण विचारात गढून जातो त्यावेळी आपल्याला असं वाटतं की हे विचार आपल्या अडथळे आहेत. आपण स्वतःला सांगतो की मला या त्रास देणाऱ्या गोष्टीचा जर मी सोक्षमोक्ष लावला तर मी निर्धास्त होईल आणि सगळं सुरळीत होईल. पण हेही तितकंच खरं आहे, ती अडचण सुटली तर लगेच दुसरी तिची जागा घेईल. कारण ती अडचण कधीच अतिविचाराचं कारण नव्हती, तर ती परिणाम होती. जर आपल्याला अतिविचाराची सवय घालवायची असेल तर स्वतःच्या विचारांमध्ये गुंतून न राहता एक पाऊल मागं घेणं गरजेचं आहे.
अतिविचार करणं आपण नक्कीच थांबवू शकतो, पण तशी आपली इच्छा हवी. आपल्या आयुष्यात ताण हा असणारच आहे, पण अतिविचार करायचा की नाही हे आपल्या हातात आहे. सरावाने आपण आपल्या मेंदूला आपल्या बाजूने विचार करायला तयार करू शकतो आणि आपला एखाद्या गोष्टीकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलू शकतो. ओव्हर थिंकिंगमुळे मानसिक, शारीरिक, भावनात्मक आणि सामाजिक परिणाम होतात. सततच्या विचारांनी मनात तणाव, चिंता, उदासीनता निर्माण होते आणि त्यामुळं एन्झायटी आणि डिप्रेशन वाढते. त्याचबरोबर आपल्या आरोग्यावर सुद्धा त्याचा परिणाम होतो. ओव्हर थिंकिंगमुळे डोकेदुखी, झोप न येणं, सतत थकवा येणं हे जाणवतं. तसंच ओव्हर थिंकिंगमुळे आपल्या नात्यांवर सुद्धा परिणाम होतो. ओव्हर थिंकिंग म्हणजे काय आणि त्याचे परिणाम काय आहेत हे आपण बघितलं. आता बघूया ओव्हर थिंकिंग थांबवायचं कसं. सगळ्यात पहिलं म्हणजे जी गोष्ट आपल्या हातात नाही त्या गोष्टीचा विचार करणं सोडून द्या. त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करा. पण तरीही जर आपण दुर्लक्ष करू शकत नसेल तर ती परिस्थिती स्वीकारा किंवा ॲक्सेप्ट करा. दुसरं आहे, आपल्या मनात येणारे विचार नियंत्रित करण्यासाठी दररोज ध्यान किंवा योगा करा. दररोज काही वेळ ध्यान केल्यामुळं आपलं मन शांत राहतं आणि विचारांवर नियंत्रण मिळवता येतं. तिसरं आहे, रिकामं बसू नका. आपण नुसतंच बसलो तर आपल्याला काही ना काही सुचत राहतं. त्यामुळे व्यस्त राहा. तुम्हाला आवडणाऱ्या गोष्टी करा किंवा आवडत्या ठिकाणी फिरून या, जिथं तुम्हाला मनशांती मिळते. ओव्हर थिंकिंग कमी करण्यासाठी चौथा पर्याय आहे, मनातील गोष्टी शेअर करा. बऱ्याचदा आपण मनात गोष्टी साठवून ठेवतो, कुणाशी शेअर करत नाही आणि परत त्याच त्याच गोष्टी मनात उगाळत बसतो, त्याचा विचार करत राहतो. त्यापेक्षा जर आपण एखाद्या जवळच्या विश्वासातील व्यक्तीशी बोलून आपलं मन हलकं करू शकतो किंवा आपल्या डायरीत लिहूनही ठेवू शकतो. आपल्या विचारांना शब्दात उतरवल्यामुळं विचारांची स्पष्टता येते आणि त्याचा प्रभाव कमी करता येतो. अजून एक गोष्ट म्हणजे सगळं काही आपल्या कंट्रोलमध्ये नसतं हे मान्य करा. सतत त्याच त्याच गोष्टीवर विचार केल्यामुळं त्या काही बदलणार नाहीत. त्यामुळे अतिविचार न करता आपल्याकडून झालेल्या चुकांमधून काहीतरी शिका आणि त्या चुका परत होऊ नये याची काळजी घ्या. आणि शेवटचं आणि महत्वाचं म्हणजे आपल्या जीवनातील सकारात्मक गोष्टींकडे लक्ष केंद्रित करा आणि सकारात्मक लोकांसोबत राहा. जगातील प्रत्येकालाच काही ना काही समस्यांचा सामना करावाच लागतो, पण त्यावर विचार करत राहण्याऐवजी त्या समस्यांवर उपाय शोधा. स्वतःवर विश्वास ठेवा आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवून जीवनातील प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. आपण जे विचार करतो तेच आपल्या जीवनात घडतं, त्यामुळे नेहमी सकारात्मक विचार करा. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.